नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार कडे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आपण मागच्या भागामध्ये आई तुळजाभवानीच्या यज्ञाबद्दलची माहिती आपण बघत होतो आणि आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये असणारा हा यज्ञ मात्र अघोर प्रथेचा परंपरेचा भाग नसून हा वैदिक परंपरेचा भाग आहे, याबद्दलची माहिती आपण थोडीशी मागच्या भागामध्ये पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण हे पाहणार आहोत की आईच्या दरबारामध्ये हा असणारा यज्ञ मंडप हा वैदिक प्रथे परंपरेचा कशा पद्धतीने भाग आहे आणि याचं महत्व आईच्या दरबारामध्ये नेमकं कशा पद्धतीचं आहे, हे मात्र संपूर्ण आज आपल्या भागामध्ये आजच्या भागामध्ये आपण समजावून घेणार आहोत. आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये असणारा हा यज्ञ मात्र पूर्वीच्या काळामध्ये रोज चालत असे, मात्र नंतरच्या काळामध्ये ह्या यज्ञ परंपरा जी आहे खंडित झाली आणि फक्त वर्षातून एक दिवस म्हणजेच अर्थात खंडेनवमी दिवशी नवरात्रानंतर या यज्ञ करण्याची जी काही प्रथा आहे तेवढीच मात्र शिल्लक राहिलेली आपल्याला दिसून येते. अरे यज्ञ म्हणजे काय? तर यज्ञ म्हणजे सॅक्रिफाईस. सॅक्रिफाईस म्हणजे त्याग. यज्ञ करणं याचा अर्थ त्याग करणं आहे. एखादी गोष्ट आपल्याला आवडत नाहीये तरी सुद्धा समाजाच्या हितासाठी कोणत्या तरी उद्दिष्टासाठी आपण हा यज्ञ करत असतो. आणि यज्ञाचा जर संदर्भ आपण पाहिला तर यजुर्वेद नावाचा जो वेद आहे, चार जे वेद प्रमुख वेद आहेत यापैकी यजुर्वेद नावाचा जो वेद आहे हा वेद मात्र यज्ञाच्या संदर्भात असलेला संपूर्ण वेद आहे. यज्ञ म्हणजे काय, यज्ञ कशासाठी केला जातो, यज्ञाचे महत्वाचे काम कोणते आहे, हे मात्र शिकवणारा यजुर्वेद हा ग्रंथ आहे. तर हा यजुर्वेदामध्ये आपण जर सगळा संदर्भ पाहिला तर यामध्ये आपल्याला या यज्ञाची संपूर्ण माहिती आपल्याला दिसून येते. आता यज्ञ काय असतो तर वातावरणाच्या शुद्धीकरणासाठी किंवा एखाद्या रोगावरती इलाज म्हणून, जसे वायुरोग असतात याच्यावर इलाज म्हणून यज्ञाची परंपरा ही फार प्राचीन परंपरा आहे. आता यामध्ये काय असतं तर यज्ञ म्हणजे थोडक्यात तिथं अग्नी आणि त्या ठिकाणी प्रज्वलित केली जाते आणि अग्नी प्रज्वलित केल्यामुळं अग्नी राहण्यासाठी दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत, एक अग्नी आणि दुसरा वायू. आणि मग अग्नी आणि वायू या दोघांच्या माध्यमातूनच हा यज्ञ संपन्न होत असतो. म्हणून आपण अगदी जर यज्ञ मंडपावर जर पाहिलं तर यज्ञ मंडपाच्या डाव्या बाजूला आपल्याला अग्निदेवाची मूर्ती दिसून येते, तर देवीच्या या यज्ञ मंडपाच्या उजव्या बाजूला आपल्याला वायुदेवताची मूर्ती सुद्धा दिसून येते. अरे ह्या दोन मूर्ती यासाठी आहेत की यज्ञासाठी जो अग्नी आपल्याला लागणार आहे, अग्नी आणि वायू ह्या दोन गोष्टी मात्र सर्वात प्रमुख गोष्टी असतात, म्हणून या यज्ञ मंडपावर या दोन देवतांना हे प्रमुख स्थान देण्यात आलेलं आहे. आणि मग या यज्ञ मंडपामध्ये काय केलं जातं तर अग्नी ही प्रज्वलित केली जाते. अग्नी आपल्याला माहितीये की वातावरणाच्या शुद्धीकरणासाठी पवित्र जर काही असेल तर ती अग्नी असते, कारण अग्नीच्या संपर्कात येणारी सर्व गोष्ट ही पवित्र होऊन जाते असं आपल्या पुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे.
आपल्याला माहिती आहे अग्नी आहे, अग्नीमध्ये प्रचंड दाहकता आहे, उष्णता आहे. मग या उष्णता असणाऱ्या अग्नीच्या संपर्कात जेवढी काही हवा येते ही हवा तप्त होते, ही हवा गरम होते आणि गरम हवा जर झाली तर त्याच्यामध्ये असणारे जे सूक्ष्मजीव आहेत, सूक्ष्म जंतू आहेत किंवा जे फंगस असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत या गोष्टी मात्र उष्णतेमुळे नष्ट पावतात. आणि मग नष्ट पावल्यानंतर जी गरम झालेली हवा आहे याची घनता, याची डेन्सिटी ही मात्र कमी असल्यामुळं ही हवा हलकी असते आणि हलकी झालेली हवा ही वरच्या बाजूला जाते आणि वरच्या बाजूला गेल्यानंतर तिथे जी पोकळी निर्माण होते ही पोकळी भरून काढण्यासाठी परत शेजारची थंड हवा तिथे येते. ही थंड हवा परत गरम होते, त्याच्यातले सगळे सूक्ष्मजीव मरतात, ती परत वरी जाते. आणि हा जर नित्यक्रम नेहमी चालू राहिला तर आपल्याला दिसून येतं की हे जे वातावरण आहे हे वातावरण शुद्ध होऊन जातं. याच्या वातावरणामध्ये निर्जंतुकीकरण करण्याचं कार्य हे याग्नीचं या ठिकाणी होत असतं. सोबतच आपण या यज्ञ करत असताना जे झाडं आपण पवित्र मानतो, जसं की वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल, बेलाचं झाड असेल, ज्या ज्या झाडांची आपण पूजा करतो त्या त्या झाडाचे लाकडं या यज्ञाच्या ह्याच्या अग्नीमध्ये या ठिकाणी दहन केले जातात. आणि मग हे जे काही लाकडं आहेत हे आयुर्वेदाच्या दृष्टीनं मात्र हे झाडं फार पवित्र झाड आहेत. मग याच्यापासून जो काही धूर निर्माण होतो हा धूर मात्र जर आपल्या शरीरात गेला, आपल्या फुफ्फुसामध्ये गेला तर आपल्याला असणारे टीबी असेल, क्षयरोग असेल किंवा जे काही वाय वायू स्वरूपातील विकार असतील हे विकार मात्र नाहीशी करण्याची शक्ती या विविध अशा झाडांच्या लाकडामध्ये आपल्याला असून दिसून येते. सोबतच या यज्ञामध्ये आपण जर पाहिलं तर ज्या भक्तांच्या माळपरडे आहेत, ज्या भक्तांचे सुतूक पडलेलं आहे किंवा ज्या भक्ताचं जे काही कार्य आहे संपुष्टात आलेलं आहे त्यावेळेस ते आपली माळपरडी असेल ही माळपरडी आई दरबारी आणून या यज्ञ मंडपावर तो सोडत असतो. मग अशा वेळी ज्यावेळेस यज्ञ होतो त्या यज्ञामध्ये सुद्धा ही जी माळपरडी आहे ही माळपरडी सोडण्याची परंपरा आहे. आपण जर परडीला नीट पाहिलं तर परडी म्हणजे एका बांबूपासून विणलेले एक पात्र आहे. मात्र हे बांबू जर आपण विशिष्ट आपण अभ्यास केला तर हे देखील लक्षात येतं की चीनमध्ये सर्व लोक मात्र भांडे जे आहेत किंवा औषधासाठी वापरणारे सर्व जे काही प्याले असतील, भांडे असतील हे मात्र बांबूपासून वापरलेले असतात. कारण बांबू हे मात्र प्राचीन अशी चायनीज संस्कृतीमध्ये असणारी आयुर्वेदिक अशी वनस्पती आहे. आता या बांबूलाच वंशवेल देखील म्हटलं जातं, कारण बांबू जसा भरभर भरभर वाढत जातो तसं भक्त म्हणतात की आपलाही वंश तसाच वाढत जावा आणि म्हणून त्या बांबूलाही वंशवेलाचा दर्जा दिलेला आहे, त्याला आपण वंशवेल असं म्हणतो. आणि मग हा वंशवेल असणारा बांबू हा जर आपण या अग्नीमध्ये या ठिकाणी टाकला तर त्याचा जो भस्म निर्माण होतो हा भस्म यालाच वंशवेल भस्म असं म्हणतात. आणि या भस्माचा जर आपण अभ्यास केला तर याचा जे काही ज्याला मुलबाळ होत नाही, ज्यांचा संसाराचा वेल वाढत नाही, अशा व्यक्तीनं हा बांबूचा जर भस्म सेवन केला तर अशा वेळेस त्यांना मुलबाळ होण्यामध्ये सुद्धा त्यांची या ठिकाणी वाढते, शक्यता वाढत असते. तर असं हे बांबूचं महत्व या ठिकाणी आहे. सोबत हे करत असताना याच्यामध्ये कवड्याची माळ देखील टाकली जाते. आता कवडीला संस्कृतमध्ये वरातिका असं म्हटलं जातं. आता वरातिका जी आहे याचं तर फार महत्वाचं आयुर्वेदामध्ये वर्णनलेलं आहे की असं म्हणतात की माणसाला जे रोग होतात या रोग होण्याचे तीन मुख्य कारण आहेत. एक म्हणजे वात, दुसरं म्हणजे पित्त आणि तिसरं म्हणजे कफ. आणि ज्यावेळेस माणसामध्ये वात, पित्त, कफ याचं संतुलन बिघडतं त्यावेळेसच माणसाला रोग होतं असं आपलं आयुर्वेद सांगतं. आणि मग अशा वेळेस आपल्याला माहिती की वरातिका नावाचा जो कवडी आहे, ही कवडी ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये अग्नीमध्ये टाकतो त्यावेळेस त्याचा जो भस्म होतो याला वरातिका भस्म असं म्हटलं जातं. आणि मग हा जर भस्म आपण सेवन केला तर आपल्या शरीरामध्ये असणारे वात, पित्त आणि कफ याचं प्रमाण जे आहे हे संतुलित राहायला मदत करते. आणि यामुळे काय होतं, माणसाला रोगच होण्याची शक्यता झिरो होऊन जाते, त्याला रोगच होऊ शकत नाही. मग असाध्य रोग जरी झाले असतील तर त्या भस्मामुळे ते रोग बरे होतात. कुणाला अलर्जीचा त्रास असेल, कुणाला पित्ताचा त्रास असेल तरी सुद्धा त्यांनी वरातिकाचा भस्म हा जर सेवन केला तर त्याचा हा पित्ताचा त्रास देखील नाहीसा होऊन जातो. एवढी शक्ती त्या वरातिकामध्ये म्हणजे कवडीमध्ये आहे. ते सुद्धा याच्यामध्ये भस्म करून त्याचा भस्म तयार केला जातो. सोबतच आपण पाहतो की हे सगळं जर आपल्या आयुर्वेदाच्या दृष्टीने सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये समावेश करतोच करतो, मात्र याच्यामध्ये बली देण्याची प्रथा देखील आहे. आता बली देणं हे सगळ्यांना वाटेल हे तर फार क्रूरतेचं लक्षण आहे, हे नको असायला पाहिजे, प्राणी हत्या मात्र बरोबर नाहीये. तरी सुद्धा आपल्याला माहिती आहे की सामाजिक हेतून असेल किंवा कोणत्या तरी उद्दिष्टासाठी आपण तो सॅक्रिफाईस आपण करतोय, आपण तो त्याग करत असतो. आणि मग आपल्याला माहिती आहे की बोकड आपण ज्यावेळेस याच्यामध्ये बली देतो, बली देऊन ते बोकड जे आहे हे बोकड मात्र त्या यज्ञ मंडपामध्ये त्या अग्नीमध्ये या ठिकाणी टाकलं जातं. आता बोकड टाकल्यानंतर काय होतं तर या बोकडामध्ये असणारे जे काही खनिज तत्व असतील, लोह असेल, झिंक असेल किंवा विविध मायक्रोन्यूट्रिएंट्स असतील, हे सर्व त्या बोकडाचे पंचतत्वाचं बनलेलं शरीर आहे. त्या शरीराचं बोकडाचं सगळं तत्व हे मात्र त्या अग्नीमध्ये असणाऱ्या भस्मामध्ये समाविष्ट होतं. आणि मग भस्मामध्ये समाविष्ट झाल्यामुळे या भस्मामध्ये अनेक असे औषधी गुणधर्म या भस्मामध्ये या ठिकाणी येतात. आणि भस्मामध्ये आलेले हे औषधी गुणधर्म हे आल्यामुळे हे जे भस्म आहे हे मात्र एक चांगल्या प्रकारच्या औषधाचं कार्य करतं. आज आपल्याला नेहमी माहिती आहे की आपल्याला जर काही झालं तर आपण पटकन दवाखान्यात जातो आणि आपण सलाईन लावतो किंवा विविध उपचार घेतो. मात्र फार पूर्वीच्या काळी जर आपण कल्पना केली तर पूर्वीच्या काळी दवाखाने नव्हते आणि मग दवाखाने लावते, मग अशा वेळेस आजारी कोण पडला असेल तर मग याच्यावर उपचार कसा करायचा, तर पूर्वीच्या काळी हे जे काही देवालय आहेत हे देवालयच या ठिकाणी औषधाचे केंद्र असायचे, हेच खरे दवाखाने असायचे. आणि म्हणून जे काही भक्त या ठिकाणी येत आहे, म्हणजे आलेले भक्त, हा भस्म जो आहे हा भस्म पूर्वीच्या काळी आई भवानीला ओवाळला जायचा आणि तो भस्म मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा मारून सगळ्या देवाला लावला जायचा. जे भक्त आजारी आहेत किंवा जे भक्ताचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत ते मात्र हात पुढून ते भस्म घ्यायचे आणि हा भस्म जर खाल्ला आपण तर माणसाला असणारे कोणतेही रोग नष्ट होतात, कारण आईची सकारात्मक ऊर्जा आणि त्या भस्मामध्ये असणारे औषधी गुणधर्म या दोघांचा इथं मिलाप होतो आणि एक उत्तम दर्जाचं असं एक महान असं औषध निर्माण होतं. तर असा हे यज्ञाचा आपण पाहतोय. तर यज्ञाचं हे असं फार मोठं हे आहे. तरी हा यज्ञ रोज चालायचा, रोज या ठिकाणी बली असायचे. मात्र नंतरच्या काळामध्ये हे रोजचे बळी बंद करण्यात आले आणि वर्षातून फक्त एकच दिवस, अर्थात नवरात्राचा जो शेवटचा दिवस आहे तो एकच दिवस आपण या ठिकाणी तो यज्ञ संपन्न करतो आणि यामध्ये बोकडाचा बली दिला जातो. आता आपला हा प्रथा काही रोज आपण करत नाही, त्यामुळं ही प्रथा फक्त एकच असल्यामुळं इथं बलीला महत्व दिलेलं आहे. यामुळं ही प्रथा, ही परंपरा आजही या दरबारामध्ये जपण्याची प्रथा परंपरा चालूच आहे. यासोबत आपण यज्ञाचा जर पाहिला तर यज्ञ मंडप हा अतिशय प्राचीन असलेला आपण दिसून येतो. यज्ञ मंडपावर विशिष्ट अशा विविध अशा आकृत्या आपल्याला कोरलेल्या दिसून येतात. मग या आकृत्या नेमक्या कशा आहेत, कुणाच्या आहेत, यावरती कोणकोणते दैवत आहेत, याचं वेगवेगळं महत्व काय आहे, हे मात्र आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आणि असंच तुम्ही जे काही प्रेम देत आहात हे आतून पुढेही असंच देत राहा, हीच आपल्याला विनंती. जय भवानी, जय शिवराय.